नमस्कार, मी ज्ञानेश्वर चिकणे. आज आहे 9 जुलै 2025. तर आपला हा अंदाज दीर्घ कालावधीचा अंदाज आहे. त्यामध्ये ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापर्यंतच आहे. त्यामध्ये बऱ्याच भागामध्ये, विदर्भाच्या बऱ्याच भागामध्ये पावसाने शेतकरी त्रस्त आहे, त्या भागामध्ये पण उघडीप मिळणार आहे. त्यामध्ये आपण ह्याच अंदाजामध्ये तारीख पण सांगितलेली आहे. आणि काही भागामध्ये आपल्या मराठवाड्याच्या काही जिल्ह्यामध्ये, काही गावामध्ये अद्याप पाऊस नाही, त्या भागामध्ये सुद्धा आपण कोणत्या तारखेला मोठ्या प्रमाणामध्ये पावसाची शक्यता आहे पण आपण अंदाज दिलेला आहे. आणि तत्पूर्वी माझ्या चॅनलवर तुम्ही जर नवीन असाल शेतकरी मित्रांनो, तर ह्या चॅनल आपल्या सबस्क्राईब करायला विसरू नका, शेअर करायला विसरू नका, लाईक पण करायला विसरू नका की माझे अंदाज अचूक असतात. आणि आता आपल्या चॅनलवर पाहणाऱ्याची संख्यासुद्धा आता भरपूर मोठ्या प्रमाणावर झालेली आहे. माझे जे अंदाज असतात की आपण 6 महिन्या 7-8 महिन्यापूर्वी सुद्धा ह्या वर्षी पावसाळा कसा राहील हे सुद्धा अंदाज आपण तुम्हाला दिलेला आहे. आता पैठण धरण जे आहे ते जवळपास आता 55% भरलेलं आहे असं म्हणलं तर काही हरकत नाही. पण आता जे 55% आणि आपण जे सांगितलेलं होतं की ह्यावर्षी पैठण धरण असेल किंवा महाराष्ट्रातले सर्व धरणं भरणार आहेत, आपण असं सांगितलं होतं एक थोडक्यात अंदाज. आणि पैठण धरण सुद्धा भरणार ते पण त्यामध्ये पैठण धरणाचे जे पाणी आहे ते मध्ये गोदावरीला पाणी सोडण्याची तारीख पण दिली, त्यामध्ये 10-15 दिवस मागे पुढे होऊ शकते. त्यामध्ये आपण सांगितलं होतं की सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्येच गोदावरी नदीमध्ये पातळी पाणी सोडावं लागेल पैठणचं, किंवा पूर परिस्थिती सुद्धा निर्माण होऊ शकते सप्टेंबरच्या पहिल्या आठवड्यामध्ये. ह्या परिस्थितीमध्ये राहणार आहेत आपण असं सांगितले होते. पण एकंदर जर पाहिजे तर काही जिल्ह्यामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे, तिथला पण पाऊसमान सुधारणार आहे पुढच्या 10-15 दिवसामध्ये, 15 तारखेच्या नंतर, जे की बीड, लातूर, धाराशिव या भागामध्ये 15 तारखेच्या नंतर मात्र पाऊसमान सुधारणार आहे. त्या तिथलच्या शेतकऱ्यांनी सुद्धा अशी काळजी करू नये. आणि काही भागामध्ये मात्र अजून पावसाने त्रस्त शेतकरी आहेत, त्या भागामध्ये सुद्धा पाऊस उघडणार आहे, ती सुद्धा आपण या अंदाजामध्ये तारीख व्यक्त केलेली आहे. तर या भागामध्ये पाऊस सुधारणा कधी होणार आणि ह्या भागामध्ये पाऊस कधी बंद होणार ह्यामध्येच शेतकऱ्यांचा आता चिंता आहे. त्यामध्ये की जे की एकीकडे पावसाने पिकं खराब होत आहेत, सुक पिवळे पडत आहेत, त्या एकीकडे पाऊस नसल्यामुळे पिकं उगवत नाहीत किंवा पेरणी करता येत नाही, अशा प्रकार झालेला आहे. पडण्याची शक्यता आहे ह्या भागामध्ये, पण तो खंड कधी पडणार आपण ह्या व्हिडिओमध्ये सांगणार आहोत. कारण ह्या भागामध्ये अत्यंत पाऊस उघडीची गरज आहे, या म्हणजेच विदर्भ या भागामध्ये. तर आजचा हवामान अंदाज सुरू करू आणि आपण खंड पण सांगू कधी पडणार आहे त्यामध्ये. तर सर्वप्रथम आज विदर्भाकडे, विदर्भामध्ये नागपूर विभागामध्ये बऱ्याच ठिकाणी मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या सुद्धा पावसाची शक्यता आहे नागपूर विभागामध्ये. त्याचबरोबर अमरावती विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी मध्यम ते एखाद दोन ठिकाणी जोरदार स्वरूपाच्या पावसाची शक्यता आहे. तसेच त्याचबरोबर नाशिक विभागामध्ये सुद्धा बऱ्याच ठिकाणी पावसाची शक्यता आहे, त्यामध्ये मध्यम ते जोरदार स्वरूपाच्या. पण नाशिक विभागामध्ये पाऊस हा उद्यापासून उघडीप देणार आहे, त्यामध्ये 2-3-4 दिवसाची उघडीप आहे, जास्त मोठी उघडीप नाही, 3 ते 4 दिवसाची उघडीप नाशिक विभागाला उद्यापासून मिळेल.
उद्या 10 तारखेपासून 10 किंवा 11 तारखेपासून ते 12-13 तारखेपर्यंत उघडीप मिळण्याची शक्यता आहे नाशिक विभागामध्ये. तर बुलढाणा या जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. अकोला, अमरावती या भागामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे. यामध्ये 2 दिवस अजून पाऊस आहे यामध्ये अमरावती विभागामध्ये आणि मात्र नागपूर विभागामध्ये मात्र पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये उघडीप नाही, फक्त 1 ते 2 दिवसाची उघडीप काही ठिकाणी भेटू शकते, पण बऱ्याच ठिकाणी पाऊस मात्र 15 तारखेपर्यंत पण सुरूच राहणार आहे नागपूर विभागामध्ये. आपण आता मराठवाड्याकडे पाहू. मराठवाड्यामध्ये जर पाहिलं तर छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यामध्ये सतत पाऊस सुरू आहे. काही भागामध्ये पावसाचं स्वरूप जे आहे ते ठीक आहे. त्यामध्ये पैठणी भागामध्ये, गंगापूर विभागामध्ये पाऊस अत्यंत कमी होता, पण आता या 4-5 दिवसामध्ये पाऊस पडलेला आहे. पण त्याचबरोबर जालना जिल्ह्याची ती स्थिती आहे. जालना जिल्ह्यामध्ये सुद्धा भोकरदन, जाफराबाद या भागामध्ये पाऊस सुरू आहे, पण या भागामध्ये अत्यंत म्हणजे घनसावंगी, अंबड, गोदावरी किनारपट्टा आहे गोदावरी, त्या भागामध्ये अत्यंत पाऊसमान कमी आहे, पण तिथे पण पिकाची स्थिती चांगली आहे. त्याचबरोबर आता परभणी जिल्ह्यामध्ये सोनपेठ, गंगाखेड या भागामध्ये आणि पाथरीच्या काही भागामध्ये अद्याप अजून पाऊस कमी आहे. त्यामध्ये हा पाऊस जे आहे तो आता पाथरीच्या भागामध्ये जे आहे त्यामध्ये पाथरी, सोनपेठ ह्या भागामध्ये मात्र पाऊस 15 तारखेपासून पुढे अजून वाढण्याची शक्यता आहे. तोपर्यंत मात्र या भागामध्ये पाऊस उगाच सडाक्या पद्धतीचा पाऊस तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. अजून आजपासून इथे पावसाचे प्रमाण कमी होत आहे परभणी जिल्ह्यामध्ये आणि पूर्णा पालम तालुक्यामध्ये सुद्धा पावसाची शक्यता आहे, पण थोडेफार सडाक्या पद्धतीचा पाऊस पडणार आहे त्यामध्ये दक्षिणेकडच्या भागामध्ये. त्याचबरोबर हिंगोली जिल्ह्यामध्ये सुद्धा तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये पण हिंगोली जिल्ह्यामध्ये जे आहे ती पेरणी झालेली आहे आणि व्यवस्थित तिथे परिस्थिती चांगली आहे. त्यामध्ये नांदेड जिल्ह्याची सुद्धा परिस्थिती सुधारलेली आहे. आता लातूर जिल्हा आणि धाराशिव जिल्हा, लातूर आणि धाराशिव जिल्ह्यामध्ये सुद्धा आज उद्या पावसाची तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे, सर्वदूर पावसाची शक्यता नाही. आणि लातूर, धाराशिव, बीड या भागाची परिस्थिती आणि परभणी या भागाची परिस्थिती मात्र अजून 15 तारखेच्या पासूनच पुढे सुधारण्याची शक्यता आहे. 15 तारखेपासून पुढे तोपर्यंत म्हणजे इतर मात्र अजून आता पावसाचं प्रमाण जे आहे उद्यापासून कमी होणार आहे. त्यामध्ये लातूर, धाराशिव, बीड, परभणी ह्या भागामध्ये अजून पावसाचे प्रमाण कमी होणार. त्याचबरोबर सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा पावसाचं प्रमाण कमी होणार आहे. त्यामध्ये 14 तारखेपर्यंत, 14 ते 15 तारखेपर्यंत, तिथून मात्र 14-15 तारखेपासून पुढे अजून पण पावसाची शक्यता आहे या भागामध्ये. पण पाऊस मोठ्या क्षेत्रावर पाऊस होत नाही, फक्त पाऊस 7 तारखेला पडेल आहे. त्यामध्ये शिरूर या भागामध्ये पाऊस कमी होता, अहिल्यानगरच्या भागामध्ये पाऊस कमी होता, शिरूर पाटोदा काही भागामध्ये, बीडच्या पश्चिम भागामध्ये थोड्याफार प्रमाणामध्ये पाऊस बऱ्यापैकी पडलेला आहे. त्यामध्ये पेरणी योग्य असा पाऊस पडलेला आहे, पण अजून बीडच्या सुद्धा बऱ्याच भागामध्ये पाऊस नाही. त्याचबरोबर आता सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा ती स्थिती आहे. सोलापूर जिल्ह्यामध्ये सुद्धा 15 तारखेच्या नंतरच पावसाची शक्यता आहे. तर 18 तारखेला ह्या भागामध्ये मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्यामध्ये 18, 17, 18, 19 तारखेला, जे की मराठवाड्यामध्ये 18, 19 तारखेला मोठ्या पावसाची शक्यता आहे. त्याचबरोबर आता आपण पुणे विभागामध्ये पाहू तर पुणे विभागामध्ये पाऊस सतत सुरूच राहणार आहे. त्यामध्ये सुद्धा उघडीप मोठ्या प्रमाणामध्ये नाही. त्यामध्ये रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोकणपट्टीमध्ये सुद्धा त्याच प्रकारे पाऊस राहणार आहे. तर आता खंड कधी राहणार आहे त्यामध्ये आपण पाहणार आहोत. तर खंड हा ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून खंड राहण्याची शक्यता आहे. त्यामध्ये तोपर्यंत या विदर्भ, नागपूर आणि पुणे विभाग ह्या भागामध्ये मात्र पाऊस सुरूच राहणार आहे. त्यामध्ये फक्त 1 ते 2 दिवसाची उघडीप किंवा जास्तीत जास्त 3 दिवसाची उघडीप मिळू शकते ह्या भागामध्ये. जे की हा भाग आहे तो हा पट्टा असाच इकडे आणि हा पट्ट्यामध्ये म्हणजे जवळपास अजून 20 दिवस पावसाचे आहे. त्यामध्ये म्हणायचं 20 दिवस फक्त ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून अत्यंत पाऊस कमी होण्याची शक्यता आहे. त्यामध्ये हा खंड म्हणजे 1, 2, 4 दिवसासाठी मी खंड म्हणत नाही, त्यामध्ये 15 ते 20 दिवसाचा खंड मिळण्याची शक्यता आहे ह्या भागामध्ये. पण तोपर्यंत ह्या भागाची पेरणी राहिलेली आहे, तोपर्यंत ह्या भागाची सुद्धा पेरणी होऊन जाईल व त्यानंतर मात्र राज्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी होण्याची शक्यता आहे ऑगस्टच्या पहिल्या आठवड्यापासून पुढे. तर हा झाला आपला अंदाज. तर माऊली चिकणे हवामान अंदाज यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. धन्यवाद.